नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, दोन ऑक्टोबर बुधवार आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे सर्व पितृ अमावस्या. वर्षभरामध्ये ज्या बारा अमावस्या येतात त्यापैकी काही अमावस्या ह्या विशेष महत्त्वाच्या असतात. त्यापैकीच आज असणारी जी सर्व पितृ अमावस्या आहे ही पितरांसाठी, आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि जर पितृदोष आपल्याला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला लागलेला असेल तर हा पितृदोष नष्ट करण्यासाठी आज असणारी ही सर्व पितृ अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्या तिथीला सायंकाळी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, कारण आजचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही कापरासोबत या काही वस्तू जळल्या किंवा या वस्तूंचा धूर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये लागलेला पितृदोष जो आहे हा नष्ट होईल. कुठलेही श्राप तुम्हाला लागलेले असतील, कुणाचेही श्राप चुकून मकून तुमच्या घराला लागलेले असतील तर त्या श्रापातून तुमच्या घराची मुक्तता होईल. घरामध्ये असणारी इडापिडा नष्ट होईल. घराला कोणी नजर लावलेली असेल तर त्या नजर बाधेतून तुमच्या घराची मुक्तता होईल. घरामधील नकारात्मकता घराच्या बाहेर जाऊन तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने सकारात्मकता येईल. बघा, तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. तुम्हाला तिघांपैकी जसे जमतील, कुणाला एक जमणार असेल तर त्यांनी एक उपाय करायचा आहे, ज्यांना दोन उपाय करायचे त्यांनी दोन करा आणि ज्यांना तीनही उपाय करणं शक्य आहे तर त्यांनी तीनही उपाय केले तरी चालतील. पहिला उपाय जो आहे हा मी तुम्हाला पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी सांगणार आहे. पितृदोष नष्ट करण्यासाठी आणि पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पहिला उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला एक छोटी मातीची पंटी घ्यायची आहे किंवा एखादं छोटं मातीचं भांडं असेल तरीही चालेल. घराचा जो उंबरठा आहे मेन आपला, त्या उंबरठ्याच्या बाहेर लक्षात ठेवा, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे, कारण आज जे आपले पित्र आहेत हे स्वर्गलोकी जाणार आहेत. बघा, भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथीला पितृ जे आहेत हे यमलोका यमलोकावरून आपल्या पृथ्वी तलावरती असतात. त्यानंतर पंधरा दिवस म्हणजे हा पितृपक्षाचा जो पंधरवडा असतो या पंधरा दिवसामध्ये हे जे पितर आहेत हे आपल्या पृथ्वीवरती भ्रमंती करत असतात. आणि जेव्हा पितृपक्षातील ही जी अमावस्या तिथी येते या अमावस्या तिथीला हे यमलोकाहून आलेले जे आपले पितर आहेत, आपले पूर्वज आहेत, हे स्वर्गलोकी जात असतात. ते स्वर्गलोकी जात असताना जर तुम्ही अशा काही सेवा आणि उपाय केले तर ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. ज्यांच्या आशीर्वादाने आपला श्राप कमी होतो, त्यांच्या आशीर्वादाने आपलं दुःख कमी होतं, साडेसाती आणि दारिद्र्य संपत जातं. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे.
तर जी मातीचं भांडं आपण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर तांदूळ ठेवायचे आहेत. आपल्या घरामध्ये जो पांढरा तांदूळ असतो अख्खा असणारा, हा तांदूळ तुम्हाला सगळ्यात पहिले त्याच्यामध्ये घालायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला दोन कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला पुन्हा याच्यावरती एखादी कापराची वडी ठेवायची आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे. जसं कापूर पेटायला लागेल, जसं कापूर प्रज्वल प्रज्वलित होईल तसं यामध्ये तुम्हाला एका चिमटीमध्ये घेऊन थोड्या थोड्या काळ्या तिळी घालायच्या आहेत. काळे जे तीळ असतात हे थोडे थोडे घालायचे आहेत. प्रत्येक वेळी ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक हा उपाय जो आहे तो तुम्हाला संध्याकाळी म्हणजे पाचच्या पुढे चारच्या पुढे गेला तरी चालेल, रात्री आठच्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. संपूर्ण ते काळे तीळ जळेपर्यंत तुम्हाला त्याच्यामध्ये कापूर जे आहे ते एक्स्ट्रा घालायचे आहेत. एकशे आठ वेळा तुम्हाला घराच्या उंबरठ्याच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला बरोबर त्याच्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा पहिला उपाय होता जो पितरांना तृप्त करण्यासाठी आणि पितरांना शांत करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी खास होता. दुसरा उपाय जो आहे तो घरातील साडेसाती नष्ट करण्यासाठी, घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, घराला काही बाधा लागलेली असेल, कुणाची नजर लागलेली असेल तर ही नजर बाधा नष्ट करण्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. या दुसऱ्या उपायासाठी काय करायचं आहे तर बघा, आपल्याला घराच्या आतमध्ये घराच्या आतमध्ये देवघराच्या समोर बसू शकता किंवा घरातील जो दक्षिण भाग असेल तुम्ही तिथे बसलात तरीही चालेल. तुम्हाला एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, ज्यात नेहमी कापूर जळता ते भांडं घ्या किंवा मातीची पंटी वगैरे असेल ती घेतली तरीही चालेल. यामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला दोन ते तीन कापराच्या वड्या घालायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या दोन ते तीन वड्या घालायच्या आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला सात काळे मिरी घालायचे आहेत, सात तुम्हाला अख्खे काळे तीळ घालायचे आहेत, दोन अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. गाईच्या शेणाची जी गोवरी असते ही तुम्हाला एक अर्धा तुकडा किंवा छोटासा भाग तुम्ही त्याच्यामध्ये घातला तरीही चालेल. यावरती पुन्हा दोन ते तीन कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक चिमूटभर जी पिवळी मोहरी असते, जी तांत्रिक गोष्टींमध्ये वापरली जाते, ही चिमूटभर पिवळी मोहरी सोडायची आहे. आता हे तुम्हाला पेटवायचं आहे आणि या सगळ्या वस्तूंचा जसा धूर होईल तो धूर घरातल्या सगळ्या भागात तुम्हाला पसरवायचा आहे. घरातल्या सगळ्या भागात अगदी प्रत्येक कोपऱ्याने कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो धूर आहे हा पसरवायचा आहे. पसरवत असताना तुम्ही पितरांचंही स्मरण करू शकता, तुम्ही कालभैरव अष्टकमही म्हणू शकता किंवा तुम्ही माता लक्ष्मीचंही स्मरण करू शकता. ठीक आहे. यानंतरचा तिसरा उपाय तुम्हाला सांगत आहे. तिसरा उपाय जो आहे तो नारळाचा आहे. घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, घरामध्ये असणारी गरिबी संपवण्यासाठी, घरामध्ये असणारी इडापिडा आणि सर्व दुःख घराच्या बाहेर करण्यासाठी हा तिसरा आणि अत्यंत प्रभावी उपाय. यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, छानपैकी शेंडीवाला पाणी असणारा नारळ घ्यायचा. खूप त्याच्यावरती सालं असतील तर ती काढून घाला काढून टाकायची. त्याच्यानंतर या नारळाच्या वरती एक कापराची वडी ठेवायची आहे. या कापराच्या वडीला तुम्हाला सॉरी या कापराच्या वडीला तुम्हाला थोडंसं किंचित तूप लावायचं आहे, नसेल तर नका लावू, तुम्ही नुसती कापराची वडी त्या नारळावरती ठेवली तरीही चालेल. हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि हा नारळ उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला घरातल्या सगळ्या दिशांना फिरवायचा आहे. सगळ्या ठिकाणी, चारही कोपरे, लिव्हिंग एरिया, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या ठिकाणी तुम्हाला हा नारळ फिरवायचा आहे. हा नारळ फिरवत असताना तुम्ही वाल्मासूत्र जे आहे ते म्हणू शकता, सॉरी वाल्मक स्तोत्र जे आहे ते म्हणू शकतात, तुम्ही कनकधारा स्तोत्र जे आहे ते म्हणू शकतात, किंवा तुम्ही माता लक्ष्मीचं स्मरण करू शकतात, किंवा मग तुम्ही कालभैरव अष्टकम जे आहे ते म्हणू शकतात, किंवा फक्त तुम्ही ओम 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 हा एक जप केला तरीही चालेल. जी पण तुम्हाला त्या नारळावरती सेवा करायची आहे करा आणि हा संपूर्ण घरभर नारळ फिरवा. सगळ्या ठिकाणी नारळ फिरवून झाला, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं, बाहेरून बाहेरून येऊन तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील हा नारळ उतरवायचा, सात वेळा उतरवायचा. घरातील एखादा व्यक्ती बाधित असेल, घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी असेल तर त्या व्यक्तीवरूनही हा नारळ तुम्ही सात वेळा उतरवू शकता. त्यानंतर हा जो नारळ आहे आता सगळ्यांवरून उतरवून झाला, सगळीकडे फिरवून झाला की त्यानंतर हा कापूर विजला तरीही चालेल. हा नारळ घराच्या एखाद्या कोपऱ्याला वगैरे ठेवून द्या, दुसऱ्या दिवशी तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. शक्य असेल तर रात्रीच अगदी हा उपाय केल्यानंतर घराच्या आजूबाजूला कुठेही मोकळी जागा वगैरे असेल किंवा एखादं मोठं झाड असेल तर तुम्ही तिथे हा नारळ जो आहे तो टाकला तरीही चालेल. बघा, तीन उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी कुठलाही उपाय जरी तुम्ही केला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल, इडापिडा गरिबी दरिद्रता नष्ट होईल, पितरांच्या श्रापातून मुक्तता होईल आणि सगळं काही तुमचं आयुष्य आयुष्यामध्ये सगळं काही तुमचं छान होईल. साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.